नमस्कार मित्रांनो, माझं नाव prabhakar bhanshe आणि मी आता आलो आहे तुळशी इथे आणि आपल्याला पाहायचं आहे तुळशीचं धरण. तर मित्रांनो, आता आम्ही जात आहोत तुळशीला. माझ्याबरोबर आहे वैभव आणि ही आहे वैभवची बाईक. आणि वैभव कुठे गेला? आणि मित्रांनो, हा आहे वैभव.
हा हा.
तर आत्ता आम्ही जात आहोत तुळशीच्या धरणाशी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि आम्ही आता तुळशीच्या धरणाच्या जवळून जाऊन त्याचे काही तुम्हाला शॉर्ट्स, व्हिडिओ शॉर्ट्स दाखवणार आहोत. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आम्ही तुळशीच्या धरणाजवळ पोहोचणार आहोत. आणि ह्या साईडला मित्रांनो हे तुळशीचं गाव, गावच आहे ना हे?
हम्म.
हे जे घरं दिसत आहेत ते तुळशीचं गाव आहे.
जाताना पण तुळशी धरण बघायला कुठे जाऊ शकतो? धरण बघायला इथून जाऊ शकतो का?
नाही, व तिकडून जावा, इकडून नाही.
मग इथून नाही रस्ता बघायला शकतो
पण आम्हाला सांगितलं की कुठं वरून चांगलं बघता येईल असं.
मग धरणावर अगदी डॅमवर गाडी जाईल तिकडून.
तिकडून.
हां.
आम्ही वरती जाऊ, आम्हाला इकडे, मग आम्ही परत इकडे आलो.
नाही नाही, तिकडून गेलो ना की तिथे स्टॉप आहे ना.
नाही ना? हां, स्टॉप के खाली एक डांबरीकरण गेला,
हां,
हां, तिथनं ते अगदी गाडी डॅ डॅमवर जाते.
ते जाईल बरोबर. मग इकडून नाही जात काय?
नाही,
असं आहे. ठीक आहे, ठीक आहे. आम्हाला इकडे पण आम्ही इकडे.
आम्हाला सांगितलं त्याने की तिथून कुठेतरी वरून जा, तिथून तुम्हाला पूर्ण धरण बघायला भेटेल.
इकडनं गेलं.
तर तुळशीच्याच माणसाने आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही दुसऱ्या रस्त्याने जावा. तर आता आम्ही आमचा मार्ग बदललेला आहे मित्रांनो. आणि आता रोडच्या समोरून जो रस्ता आहे तर त्या रोडने आम्हाला जायला सांगितलेलं आहे. तर आता आम्ही तिथून जात आहोत. तर मित्रांनो, हा इथूनच मेन गेट आहे त्यांचा धरणाचा आणि हा समोरच आपल्याला धरण दिसत आहे. बघूया आता किती गाडी जवळ जाते. तर तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. आणि धरण जवळच आलेलं आहे, सांभाळून घ्या, समोरच आहे.
माझ्या पाण्यात जाऊ.
तर थांबूया. आणि मित्रांनो, फायनली हा धरण आलेला आहे.
मंडणगडपासून पंधरा किलोमीटर असेल. तर रत्नागिरी मंडणगडमध्येच तुळशी धरण आहे. तुम्ही नक्कीच या धरणाला भेट देऊन पाहू शकता. छान असं मोठा असं धरण आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांबरोबर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि मित्रांनो कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूलाच एक घंटीचं बटन असेल तर त्याला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, लवकरच एका नव्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.